आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया 10% सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क 9527077024, 9921215617.
आमदार स्वर्गीय शिवाजीराव भानुदास कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शुक्रवार 24 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजता ब्राह्मणी नवीन बाजारतळ येथे सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन करण्यात आलं. तरी सर्व ब्राह्मणी ग्रामस्थ, विविध संघटना व पक्षाचे कार्यकर्ते यांनी उपस्थित राहावे. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांनी सार्वजनिक जीवनात दीर्घकाळ सक्रिय भूमिका बजावली. त्यांनी सहा वेळा महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून काम पाहिलं. जुलै 2002 ते जुलै 2004 या काळात ते मत्स्य व्यवसाय व बंदरे विभागाचे राज्यमंत्री होते. तर जुलै 2004 ते ऑक्टोबर 2004 या काळात त्यांनी जलसंधारण, वने, महिला व बालविकास, भूकंप पुनर्वसन आणि मदत कार्य या विभागांचे राज्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली. 2004मध्ये ते अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री होते. तसंच त्यांनी सहकार क्षेत्रातही उल्लेखनीय योगदान दिले असून 2007पासून अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आणि 2008-9 तसेच मार्च 2023पासून चेअरमन म्हणून त्यांनी कार्य केलं आहे. राज्य शासकीय समित्यांमध्ये त्यांनी रोहयो, पंचायत राज व सार्वजनिक उपक्रम समितीचे सदस्य म्हणूनही काम पाहिलं. त्यांच्या सार्वजनिक कारकिर्दीची सुरुवात ग्रामपंचायत बुऱ्हाणनगरच्या सरपंच पदापासून झाली, जिथे ते 1984 ते 1996 या काळात कार्यरत होते. अशा लोकप्रिय नेतृत्वाच्या निधनानं जिल्हाभर शोककळा पसरली आहे.